अहिल्यानगर जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठी कारवाई करत बनावट नोटा विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे पोलिसांनी तब्बल त्रेसष्ट लाख सत्तावन्न हजार रुपये किमतीच्या बनावट नोटा तसेच गाड्या मोबाईल आणि इतर साहित्य मिळून जवळपास एक कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे ही कारवाई चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दौंडनगर रोडवरील कायनेटिक चौकाजवळ करण्यात आली गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचला असता पांढरी मारुती इर्टिका एक स्विफ्ट कार आणि मोटरसायकल या ठिकाणी आल्या त्यावेळी एरटिका गाडीत असलेले तिघेजण पोलिसांच्या तावडीत सापडले त्यामध्ये इंद्रजीत बिभीषण पवार वैवर्ष एकोणतीस राहणार शांतीनगर भोसरी पुणे दीपक राजेंद्र भांडारकर वैवर्ष बत्तीस राहणार शांतीनगर भोसरी पुणे आणि शरद सुरेश शिंदे वैवर्ष एकोणतीस राहणार वरवंडी तालुका संगमनेर जिल्हा अहिल्यानगर यांचा समावेश आहे मात्र स्विफ्ट कारमधील तीन जण आणि मोटरसायकलवरील दोघेजण दोघे जण अंधाराचा फायदा घेऊन पचार झाले पोलिसांनी पकडलेल्या आरोपींकडून तब्बल नऊ लाख सत्तावन्न हजार रुपयांचे हुबेउ बनावट पाचशे रुपयांच्या नोटा आणि जवळपास चोपन्न लाख रुपये किमतीच्या भारतीय बच्चोका बँक अशा छापलेल्या नोटा, नोटा।, नोटा। तसेच मारुती इल्टिका गाडी टी व्ही स्टार मोटरसायकल आणि चार मोबाईल असा एकूण मुद्देमाल जप्त केला आहे दरम्यान चौकशीत आरोपींनी कबुली दिली आहे की ते बनावट नोटा दाखवून व्यवहार करत आणि लोकांची फसवणूक करत एवढेच नव्हे तर दोन दिवसांपूर्वीच त्यांनी कोपरगावात सुमारे सात लाख रुपये किमतीच्या बनावट नोटांचा व्यवहार केला होता असेही त्यांनी कबुली केले चौकशीत पळून गेलेल्यांपैकी एकाचे नाव जितेंद्र ममता साठे राहणार वासुदे तालुका पारनेर जिल्हा आहिल्यानगर असल्याचे समोर आले आहे या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कलम एकशे एकोणऐंशी एकशे ऐंशी आणि तीन पाचप्रमाणे प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घागरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिकोने शाखेच्या पातक्याने केली आहे काल आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली की एक बनावट नोटा खऱ्या असल्याच्या भासून किंवा बनावट नोटा देऊन त्याबद्दल खऱ्या नोटा स्वीकारायच्या आणि त्याच वेळेला तिथे पोलिसांची धाड टाकली असं तर करून दुसरी टीम येऊन त्या लोकांना घेऊन जाणार अशा पद्धतीने फसवणूक करणाऱ्या टोळीबद्दल इन्फॉर्मेशन मिळाली त्याप्रमाणे आम्ही कायनेटिक चौकाच्या ठिकाणी सापळा लावला असता आम्हाला एक आर्टिका गाडी आणि एक मोटरसायकल आणि त्याच्यावरील तीन लोक आम्हाला मिळून आलेले आहेत त्यांना आम्ही ताब्यात घेतलेले आहेत त्यांच्यासोबत इर्टिका गाडीमध्ये बनावट नोटांचे बंडल्स मिळाले ते बनावट नोटा म्हणजे ज्या चिल्ड्रन बँकेच्या नोटाचं बंडल ठेवून त्याच्यावर पाचशे रुपयाची बनावट नोट लावली जाते आणि त्या नोटा समोरच्याला एक लाखाला दहा लाख अशा पद्धतीने त्या दिल्या जातात आणि त्याप्रमाणे त्या आणि त्या लोकांना जप्त केलं त्या आमदाराचा फायदा घेऊन त्यांच्या सोबत असलेली स्विफ्ट गाडी आणि त्यातील इतर तीन आरोपी ते पळून गेलेले आहेत ह्या तीन लोकांना आम्ही ताब्यात देऊन त्यांच्याविरुद्ध ते तोफाना तो पोलिस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे या लोकांनी यापूर्वी अनेक लोकांना असं फसवलं असून काल लोक परवाच त्यांनी कोपरगाव पोलिसांच्या हाती अशी फसवणूक केल्याचं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे तर याद्वारे मी सगळ्यांना आवाहन करतो की असे जर कोणाची फसवणूक झाली असेल तर त्यांनी तोफाना पोलिसांशी संपर्क साधावा